चला की जेवायला. अ जेवाय चला की, चला ना. हॉटेलमध्ये गेलं तर बरं का आज करमाळ्याला. आणि किती बिल करून आला तू? हां, तिघा जणांनी हजार रुपये बिल करून आल्यात आणि आता म्हणतात मला नाही जेवायचं.
हजार.
मी म्हणलं चला आप आम आम्हाला घेऊन, तर हो का इथे येऊन लपून बसल्यात लपून. आणि इकडे लक्ष आहे का मोबाईलमध्ये लक्ष आहे? अजून मला ना किती आमच्या लग्नाला किती वर्ष झालं, पंधरा सोळा वर्ष झालं असं नाही का नाही, पंधरा सोळा वर्ष झालं, अजून एकदा सुद्धा मला हॉटेलमध्ये जेवायला नेलं नाही ह्यांनी. आणि स्वतः म्हणलं ना चार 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 दिवसाला जाणार, चार चार दिवसाला कुठं काय त्या भाज्यांची नावं सांगा तुम्ही, काय भाज्या खाता त्या भाज्यांची नावं सांगा.
भाजी काय करडी खातोय, आंबाडा खातोय,
<laughs> आज
हरभऱ्याची भाजी खातोय, मेथीची भाजी खातोय, तांदूळची भाजी खातोय.
तसल्या भाज्या नाही, हॉटेलमध्ये खाता त्या भाज्या सांगते मी.
मग हॉटेलमध्ये मग हॉटेलमध्येच भाजी असतात.
तसल्या नसतात भाज्या, तुम्ही ती वेगवेगळी नावं घेता त्या भाज्याचं नावं सांगा.
मग कशा
काय पनीर, अजून अजून काय, अजून वेगवेगळी नावं घेता तुम्ही ती काय, अजून डाळ तडका आणि अजून काहीतरी घेता वेगवेगळी नावं सांगा. मग चला ना आम्हाला घेऊन
हॉटेल बंद
हां.
संप आहे हॉटेलचा.
आणि ती बिल कुठनं आलंय मग? हॉटेलचं संप होता असतं
बिल गावलं होतं रस्त्याला.
तुमच्या नावावर आधीच खाऊन ते केलं होतं वय तर फेकून दिलं तर
आमचं नाव काय आहे, नाव आहे तिथं तेव्हा.
मग
रस्त्याला गावलेलं आणलं उचलून.
चला की, चला चला, अशीच गाडी चालू करा. अजिंक्य तुला यायचं का? अजिंक्य बी लपून बसला मग. अजिंक्यला बी यायचंय हॉटेलमध्ये जेवायला. यायचंय का नाही एकदा सांगा, म्हणजे मला कामाला लागायला स्वयंपाकाला.
स्वयंपाक करा मस्तपैकी, डाळ फिळ मस्त तडका पण मग कडक.
तुम्ही जेवून आला आता, मग तुम्हाला नाही जेवायचं आता का? नाही जेवायचं
खपणारच नाही म्हणा.
मग चला की आम्हाला घेऊन. हम्म?
बंद आहे बंद.
आणि बाजरीची भाकरी असते का रोटी असते काय म्हणतात?
रोटी रोटी तंदूर रोटी दहा रुपये एक.
केवढ्याला एक? दहा रुपये. आणि तुम्ही किती किती खाता?
आम्ही किती खातो तेव्हा दहा दहा बारा बारा असले की लय.
खाता का काय करता नेमकं? चला एवढी.
रोटी एवढी एवढी असतील.
आणि गरम गरम केलेल्या असतात का सकाळीच करून ठेवलेल्या असतात त्या?
गरम हुक गुतवायचा, बाहेर काढायची, गिळायची, दुसरी हुक गुतवायची, काढायची.
हुकमजी.
उलत नाही नसती त्याला, हुक हुक असतं हुक.
हां,
ही येड्याचा बाजार आहे निवळ, त्यांना रोटी खाणे.
अहो मग दाखवायला चला ना आम्हाला कसं असतं ती.
थांब आता गेले फोटो काढून आणि
<laughs> फोटो कशाला, जेवायला चला, जेवायला घेऊन चला, फोटो नको.
फोटो आणि हुकाचा
दिवस मावळायला चाललाय, चला लवकर हॉटेल.
साहेब
आप्पा तुम्हाला यायचं का हॉटेलमध्ये जेवायला चाललोय आम्ही.
हा, लगेच लगेच.
हे हे आता जेवून आल्यात, काय म्हणतात तसली नावं घेत होती बरं का तिथं, पनीर मसाला, अजून डाळ तडका, अजून दहा दहा बारा बारा एक एक जणांनी रोट्या खाल्ल्या जणू ह्यांनी.
आता.
चला ना मग आम्हाला घेऊन, सात वाजून गेल्या, चला की मग.
करा बंद मोबाईल, बंद करा आणि आपलं लागा भाकरी थापायला.
काय नाही बंद करणार मोबाईल, असा धरून बसणार नाही. जवळ ज्या जवळ तुम्ही गाडी चालू करीत नाही तवर असा धरून बसणार मोबाईल. जायचं म्हणजे जायचंच आज हॉटेलवर, जे बघायचंच आज हुका असती, कसली हुका असतं का उलातणं असतं, भाज्या कसल्या असत्यात, कसं असतं जेवण काय, आज बघायचं म्हणजे बघायचं. चला.
जेवण घरात बनवा आणि मग बघा त्याला कसं काय असतं.
नाही तिथं रोजच आहे कटाळा आलाय जेवून जेवून.
मग उपाशी राहा दहा बारा दिवस.
आता तुम्ही खाल्ले, आता तुम्हाला काय घेणं देणं, बनवू नाही तर नाही बनवू.
आपलं काय, आपण खाल्लंय का? बसलं जेवण आता निवांत.
आज जेवला तर उद्या कुठं जाता मग?
परत थोकावाल्या रोट्या खायच्या.
भाजी केवढ्याला आहे
भाजी किती रुपयाला ते? सत्तर का ऐंशी रुपयाला भाजी.
आणि किती भाज्या घेतात तिघात?
दोन.
आणि आपल्या आपल्याला चार पाच जणाला
अय मग तिथं जागा उचलूनच फेकत होती वय. हा लगेच घरी निघायच्या वर थोबड करून.
दळण दळून नाही भेटलं म्हणून इतकं बडबड करतो.
दळण भेटलं नाही. हुकल्याला जात असले दहा दहा मिनिटाला घरी पळायचं. दळण भेटलं मी ते काय करतात, मी सगळं करायचं म्हणल्यावर त्यांनी काय करायचं?
मग तुम्ही का नाही गेला मग?
झोपा काढा.
काय नाही करीत तुम्ही, हॉटेलवर जाता तेवढं काय करतात, आम्ही बी करतो काम मग.
काम करायचे तुम्ही.
चला, तुम्ही नाही नेणार दिसतंय तुमचं आधीच पाळण्यात पाय. तुम्ही न्यायचा.
करा म्हणलं दस मिनिटं झाली.
हम्म, नाही बंद करत. कधी नेतात तारीख सांगा मग, कधी नेणार नेणार जेवायला?
आता दिंडी येईन नऊ तारखेला, मग इथंच बनवायचं या धाब्यात.
धाब्यात नाही.
हं.
हा, धाब्यात नाही, हॉटेलवर. इथं घरचं तर रोजच खातो, हॉटेलवर जेवायचं कधी?
जेवायचंच नाही. बघ ते फोन बघ कोणाचा.
चला बाय बाय, जाते स्वयंपाक करायला. काय नाही कोण नसतं, नेत नसतं आणि काय नसतं कोण जेवायला. ह्यांना म्हणल्या येत्या जेवून बिवून. चला मीच आता एक दिवशी ना उरकून इथं जाऊन स्टँडवर बसून एस टीच्या आणि कुठं करमाळ्यात जेवण असतं ना हॉटेलमध्ये जेवून येईल. तर चला लागू द्या स्वयंपाकाला. हे आल्या जेवून आता काय आम्ही दोघं तिघं. Bye bye.